म्हणजे मिया बरोबर चला होतोय. ह्यो सगळं भारत माझ्यावर होतो त्याच्यामुळे झाला. प्यामला माझा कोणा गमला काय? प्यामला तसा गमाचा नाही. या बघा, प्यामल्या चालला चालला असा असा त्याचा. हयसून साथ घातले काय थंय गेला आणि थंयसून साथ घातले काय हय इला. आणि चाडवाचा तर काय विचारू करत नको, कसा नाकताला तयारी सगळी करताला, पण हयसर येऊन काय काय नाही. अरे आता एक चवाट्यार इलो, चवाट्यार चवाट्यार इलो आणि भाऊ गेले खंय? प्यामल्या, अगो दोरये खंय थंयलाय प्यामल्या?
अरे डोळे फुटले काय रे तुझे?
इला इला.
गावापासून डोळ्यासमोर उभे असे ता दिसता ना तुका.
कसा तापता बघा कसा. काय गो काय
तापताला नाही तर काय, दिमार बघा कसला लागता.
वा वा, आता बरा वाटला. असाच प्रेमान बोल, सगळे नातान बघू घेतली.
एका प्रेमा बघणारी कितकी जमली होती बघा आधी.
होय तर जमतलीच. अगो आमचो खेळच तसो न्यारो असा.
खेळ खेळ दाखवतालास का आपलं तमाशा दाखवता का?
होय तर.
पिऊन गेला आता काय पिता खायता?
अगो माका घेवचा नाही होता, पण समताला कसा नाही घेतलंय तर.
हो. म्हणजे तुम्ही ठेको घेऊन ठेवला सगळा सरवचा.
मग मी कित्याक घेतोय?
कित्याक घेतात?
कित्याक घेतोय?
कित्याक घेतात?
अगो नाही घेतलंय तरी पोरा घेऊन जातली आणि या पोरांनी घेता नाही म्हणून मिया मिया घेतोय.
हा. आणि ह्या पोरांपायी माझ्या संसाराचा वाटोळा मी या करून घेऊ.
तुझ्या संसाराचा वाटोळा झाला
वाटोळा झाला नाही तर काय, नुसता फिर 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 फिरतोय.
म्हणजे? अगो तुझ्यावर बघून कोण म्हणतो ना काय ह्यो बाबलो आपल्या प्यामल्याक बघणार नाही. अगो बाबल्याची आणि प्यामल्याची जोडी,
ती गावभर माहिती आहे बाबल्याची आणि प्रेमल्याची जोडी. पण मी काय म्हणतोय, लोक जमलो होतो बघा, तर चेडू रावला काय तुमचा?
प्यामल्याची जोडी काय ता? अगो ह्या चावट्या लोक येतो तो येतो.
लोका येतो पण तुमचा चेडू खय?
हा माझा चढू येऊक नाही. चढू कित्याक तुझो किलेस बघू घेताला.
तुमका सांगितलं दिलंच म्हणजे
अगो तुका नाही अक्कल आधी मरतय तर माझ्यावर भांडत.
माझी अक्कल काढू नका, पहिला सांगते लोकांसमोर माका काय बोलत कोण कोण हे काय नाही, हे तर सांभाळ घेणार ना.
कोणाक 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 अगो चढू हा प्यामल्या गेलो.
चेडू तुका येताला होय मारतो पळान मग.
अरे मारू नको, मारू नको.
आधी काय
पडलंय कसो?
पडलंय कसो?
पडलंय कसो?
कसं पडलं?
अगं तुझ्यामुळे मारताना हात फिरलो काय मी फिरलोय?
हात फिरलो का तू या फिरलो?
हा
माका सांगो, ह्यो तमाशो घालतास का?
काय
लोक हसतात बघा बघून कसं.
अगं तुका कळत नाही, एका अनुभव म्हणतात, अनुभव.
काय काय कळायचं ना? कसले?
अनुभव तुका माहिती नाही. हा बघ, आता आपणाक नाचाचो कार्यक्रम करूचो असा, होय काय ना?
हो,
चढू सुद्धा आता नाचत नाचत येताला.
पण चेडू राहुला तरी खय?
चढू योग नाही कसा
कधीपासून वाट बघतोय, येल्ला ना अजून.
येताला येताला माझा चढू
नाकी डोळी छान, रंग गोरा गोरा पान.
असं जाग्यावर बस आधी थंय, डुलत राहू नको, जागो बस.
नाकी डोळी छान, रंग गोरा गोरा पान. त्यात आलं तरुणपण मिरवायला, कुणीतरी न्या हो मला फिरवायला, कुणीतरी न्या हो मला फिरवायला, कुणीतरी न्या हो मला फिरवायला.
नुसता खाऊन खाऊन माजला.
नाकी डोळी छान, नाकी डोळी छान, नाकी डोळी छान, रंग गोरा गोरा पान. नाकी डोळी छान, रंग गोरा गोरा पान. त्यात आलं तरुणपण मिरवायला, कुणीतरी न्या हो मला फिरवायला, कुणीतरी न्या हो मला फिरवायला, कुणीतरी न्या हो मला फिरवायला.
आई बाबा बहुतेक आहे ना ह्या मार्गाने गेले असणार, पण मी त्यांना सांगितलं होतं मी हळूहळू येते. आई बाबांना आवाज द्यावा, ते कुठे आहेत ते पाहावं प्रथम. अगं ए आई,
तिला
बाबा, अगं ए आई, आई, अगं आई,
एवढा मोठा तुका बायल माणूस दिसणार नाही का तो समोर?
घाबरले किती मी.
त्याका घाबरा पाया,
मग एवढ्या मोठ्याने किचळलीस, मी काय कोणीही घाबरेल.
त्याका घाबरा पाया. आणि माका सांगू होतच खय.
हा? अगं मारतेस का ग? मी काय म्हणते, मी येता येते ना असंच थोडस हळूहळू.
हळूहळू हळूहळू लॉक बघ गोळा केलंय मी या. तुझ्या वयाच असताना मी काय नाच आहे माहिती या.
हो.
त्यांना कोण गोईलो
बाबा कुठे आहे?
बाबा बाबा येऊन बसलो नागोबा सारखं डुलत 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 डुलत.
हे बघ आई, बाबा असं काही करणार नाही, मला बरोबर माहितीये.
हो, तुझा बापूस तुका लय माहिती, तुझ्या आधीपासून मी ओळखतोय त्याका.
त्यामला
अगं पण आई,
हो, या इला आता बघा आता
माझा मंजुळा, मंजुळा ये गो मंजुळा माझा.
बाबा, अहो बाबा,
कर्म माझा.
आमचा प्यामला. अगं त्या मधीच मरताय की त्या. ये गो माझा मंजुळा, ये गो, ये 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 कसा
नाही भेटा काय तर भेटा.
बाबा मी मस्त.
आसोय?
अहो बाबा, पण हे काय हो असं विचित्र असा वास?
काय झाला? अगो एक मोठं वैद्य गावलो, त्यांनी काय सांगले?
वैद्य काय?
जसं या गावात तसं औषध संपय.
कसले गजाली लायता बघा.
कोणता औषध?
हा, या चलाचं औषध.
कोणता? हे असे चालतात? हा औषध घेऊन तुम्ही असे चालताय?
अगो काय असं म्हणजे बरोबर आहे, जमिनीत खड्डे किती आहो.
बाबा, आपण ह्या गावात आलो बरोबर ना?
हा हा, काय त्या?
मी काय म्हणतोय, तुमचे गजाली रवांदे बाजू हय ती बघ कशी मागणं बोलता माझ्या, केव्हापासून इली काय दाखवत नाहीत म्हणा.
अगं दाखवत नाही म्हणजे चालतोय.
दाखवणार काय म्हणजे या ह्याच्यामुळे ऐकायचं होतं लागता माका.
अगं तुमका मी सगळा शिकायलंय. चाकावरचे उडके, चाकाच्या खालचे उडके, दोरयेवरचे उडके, दोरयेच्या खालचे उडके, पण तुमका काय येता?
आता मी या उडके मारलंय तर ह्या राऊताला
चाललंय ना. हा, ह्या रावताला नाही तर तुका पोचव वया.
ह्या एवढा खाऊन खाऊन माजयला ना तात्या का नुसता जे
हा, अगो चाडवाक काय बोलाय नको.
आई, खायला कोणी दिला?
हो बोल मग दितय का का वाईट नाचा
तूच ना?
अगो एका दोनही वेळा गाव हया म्हणून मी जेवता कमी केलंय.
खोया म्हणा ना नुसता.
तिला लक्षात?
माझे बाबा.
हा,
या बागलास वाटत नाही त्यांना हर्ष परब गावले.
कोणतो?
दोन हातानी माका दिला ना देवान त्याका 100 हातानी देऊन दे.
देऊ दे देऊ दे, देवान त्याचा बरा करू दे. त्याचा बरा झाला तर आमच्या कुटुंबाचा बरा होताला. होय तर काय
मी काय म्हणतोय, उगाच लोका उठान जाऊच्या आधी काय केला असता
जाऊची नाही मी असा तर कोण हलातो नाही. होय तर
ती हलाची नाही पण तुझ्या हलतल.
मी हलतो.
त्यापेक्षा तो घ्या ढोलक्या वाजा त्याका नाचा नाही तो.
माझा कसा एकदा ढोलकी गळ्यात पडली काय तरतरी आता, तरतरी एकदम अशी.
हो
होय तर
बोलान दाखवण्यापेक्षा
बाबा, तुम्हाला आज खूप तरतरी आलेली दिसते.
येतली खूप दिवसांनी या चव्हाट्यार इलं.
होय होय ना,
मी काय म्हणतोय, तर तरी नुसती बोलान दाखव नको, वाजवून दाखव.
हा हा, वाजवून. अगो कसले बोल वाजतात.
अरे ते दाखव मगे कळतील लोकांका.
दिसताला दिसताला सगळा करूया.
या बघ हाडलोय
या बघ, घाल घाल इथंच घाल.
भरा खोया लक्षात नाही.
या बघा, आता सगळा तुमच्या हातात असा. माझी सोय जाऊ होई काय तर बघा, जमला तर घाला, नाही तर दुसऱ्याच्या खिशात हात घाला.
हो अरे काय सांगताय काय लोकांका असला काय सांगता लोकांच्या खिशात हात घालणार.
होय तर अगो तसा न्हय, थंडी आता लोक हाताची घडी घालून बसले म्हणून सांगतोय.
हो
होय तर जमात तसा काय
पण या नाचताना शिकवायला तसा नाही.
हो
अगदी तू जसं शिकवलेस तसंच नाचणार.
चढवा, हो चढवा, या बाई सोडूक मदत कर.
हो अहो बाबा, हे सुद्धा तुम्ही आई काय करतेस ग पुढे येऊन पहिला?
काय कर
हे सुद्धा सोडता येत नाही तुला. फक्त बोलायला पाहिजे. आजूबाजूच्या बायका मिळाल्या की त्या बरोबर तोंड चालतो हिचा.
सोड सोड चढवा.
आता ऐकान घेऊ काय नाचताला ना.
माझा त्या लाज देवासारख्या चढू असा, देवासारख्या लाख मोलाचा चढू. मी काय म्हणतोय,
आता काय करता का बघतोय तू बघतोय.
असा चढू प्रत्येकाच्या घरोघरी वया. बापाची ती काळजी फक्त चढूच करताला, मग लिहायची चढूच कळताला काळजी.
बाबा तुम्ही इथे बसा, तुम्ही इथे, आई तू इथे.
हा मी वरते बसा गो.
मी बघतोय ना काय शिकवलंय काय नाचतोय ता.
हा बघा. अगं आई, मी काय म्हणते, आपण इथे नृत्य करणार, पण मी तुला आता सांगते काय माहितीये का,
काय काय म्हणतोय? हो काय सांग, काय सांगतोय काय?
पदरावरती
अगं बाय म्हणजे
वा वा,
जरत
जरताईचा
वा वा
मोर नाचरा हवा,
मोर नाचला हवा.
वा.
मोर मोर,
अगं ए आई, बाबा
हो
हा मोर मोर नाता दे.
मोर नाचला हवा.
आणि काय?
आई मला चालू नवा.
आई मला नेसव साडू नवा, आई मला नेसव साडू नवा.
वा चढवा, वाईच मुरड आणि वाईच मुरड.
पदरावरती जरताईचा मोर नाचरा हवा, पदरावरती जरताईचा मोर नाचरा हवा.
हो बाबा.
आई मला नेसव शालू नवा, आई मला नेसव शालू नवा, आई मला नेसव शालू नवा.
सैल सरा पुतळा माने
वा वा.
बांधला
पुतळा मानेवरी माळीला सुरंगी गजरा गत्यावरी, माळीला सुरंगी गजरा गत्यावरी,
अगो मुराड बघो.
केसावरती लहर उठविली,
बघ बघ.
केसावरती लहर उठविली,
लहर उठविली फिरवून हळू रंगावा.
आई मला नेसव शालू नवा, आई मला नेसव शालू नवा, आई मला नेसव शालू नवा. पदरावरती जरताईचा, पदरावरती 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 जरताईचा मोर नाचरा हवा. आई मला नेसव शालू नवा, आई मला नेसव शालू नवा, आई मला नेसव शालू नवा.
नाच नाच.
पदरावरती जरताळीचा, पदरावरती जरताळीचा मोर नाचरा हवा, आई मला नेसव शालू नवा, आई मला नेसव शालू नवा, आई मला नेसव.
वा चढवा. तोंडाने हात घालू का यांच्याने माहिती?
आहा आहा.
काय झाला काय मधी?
अगो काय आहे, जाऊ दे. पहिला ह्या उचल नाही तर त्या घेऊन जाय. उचल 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 उचल
घे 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 घे.
उचल उचल उचल.
सुज्ञ नाट्यरसिको, आमचे मित्र हितेश सावंत यांनी माझ्या कलेचा गौरव.